शहरामध्ये आजकाल अमेरिकन, युरोपियन पदार्थांची रेलचेल असणारी अनेक हॉटेल्स, कॅफे आहेत, परंतु मिडल ईस्ट, आशियाई अशा नाविन्यपूर्ण संस्कृतीवरती आधारित पदार्थांची चोखंदळ चवीच्या पुणेकरांना प्रतीक्षा करावी लागते. आता हीच प्रतीक्षा संपली आहे, कारण खास कोरियन चवीचे अस्सल पदार्थ उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये कोरेगाव पार्क येथील सिओल बन्सिकच्या माध्यमामधून पुणेकरांना उपलब्ध होणार आहे. सिओल बन्सिकमध्ये कॉफी, व्हेज, नॉनव्हेज सर्व स्वरूपाचे पदार्थ उपलब्ध होणार आहेत आणि हे सर्व पदार्थ कोरियन स्टाईल आणि कोरियन संस्कृतीवरती आधारित असणार आहेत. अगदी फूड टेस्टपासनं ते फूड सर्विंगपर्यंत सर्व काही पारंपरिक कोरियन स्टाईलप्रमाणे असल्यामुळे आता खवय्यांना थेट कोरियन चव पुण्यामध्ये चाखायला मिळणार आहे. सिओल बन्सिकमध्ये कोरियन फूडसह वैविध्यपूर्ण कॉफीचे प्रकार देखील उपलब्ध आहेत. माजी नगरसेवक उमेश गायकवाड यांच्या हस्ते सिओल बन्सिकचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी सिओल बन्सिकचे मुख्य संचालक आणि कार्यकारी अधिकारी पीटर जंग तसेच डॉक्टर राजन संचेती, मौसमी सणस, योगेश पिंगळे, अमित भोसले, बबलू घोलप, डॉक्टर मुकेश धर्मा, रोहन सोनीस तसेच ओंकार जवाडवर तसेच दिनेश बुरावके, दिनकर चव्हाण, आपका डॉक्टर ब्रँडचे शंकर मांजरे आणि सिओल बन्सिक फ्रँचायझी ओनर ज्योती शंकर मांजरे आदी उपस्थित होते. पुण्यामधील कोरेगाव पार्क परिसरामध्ये अनेक विदेशी नागरिक राहतात, त्यामुळे त्यांना सतत ऑथेंटिक डिशेस आवडतात आणि याचाच अंदाज घेऊन शॉप नंबर पाच वृंदावन लेन नंबर सहा कोरेगाव पार्क इथे सिओल बन्सिकची सुरुवात करण्यात आली आहे. सिओल बन्सिकच्या फ्रँचायझीचे संचालक शंकर मांजरे म्हणालेत की आंतरराष्ट्रीय स्तरावरील सिओल बन्सिक या फूड चेनची पुण्यामध्ये सुरुवात करताना मला अतिशय आनंद होतोय. अनेक वेळा ग्राहकांना कोरियन फूड म्हटलं की ते फक्त नॉनव्हेजच असतं असं वाटतं, परंतु त्याच चवीचे कोरियन टेस्ट व्हेज फूड ग्राहकांपर्यंत पोहोचवावे हा आमचा प्रयत्न आहे.
मांजरे कुटुंबियांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. एक वेगळ्या प्रकारची कन्सेप्ट त्या ठिकाणी कोरेगाव पार्क भागात त्यांनी या स्वरूपाची आणली की जिथे ऑथेंटिक कोरियन फूड आपल्याला मिळेल. आपल्याला माहितीच असेल की पीटर कॅफे नावाचे अनेक ब्रँच पुणे शहरात मोठमोठे ब्रँच आहेत आणि त्यांचं जे कन्सेप्ट हा छोट्या हॉटेलसाठी त्यांनी बनवलेला आहे. बाकीचे त्यांचे सर्व रेस्टॉरंट हे दोन ते तीन हजार स्क्वेअर फीट किंवा त्यापेक्षा जास्तचे आहेत, परंतु छोट्या जागेत आणि छोट्या जागेतल्या लोकांना ज्या ठिकाणी जागा शक्य मिळणार नाही, ज्या त्या ठिकाणी हे फूडची गरज आहे, तर ते ते योग्य असं ठिकाण कोरेगाव पार्कला खऱ्या अर्थानं मांजरे कुटुंबाने त्या ठिकाणी निवडलेलं आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
Congratulations to Seoul Bunsik. फार चांगलं यांनी एक कॉन्सेप्ट चालू केलं एक कॉम्पॅक्ट ह्याच्यामध्ये आणि एक I think they have a very good professional team and authentic menu which I was browsing through, and I think this is going to add another feather to the cap in Koregaon Park. Koregaon Park is very popular for F and B, पण अशा टाईपचं कॉन्सेप्ट आहे, नवीनच आहे, and I think they will do phenomenal.
यांनी सिओल बन्सिक चालू केलेलं आहे. त्याला त्या शॉपला बा बार्शी तालुक्यात तिकटे परिवाराचे हात.
नमस्कार, मी शंकर अशोक मांजरे. तसं बघितलं तर मी आरोग्य क्षेत्रात अतिशय अग्रेसर आहे वेगवेगळ्या सर्व्हिसेस देण्यासाठी. पण आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर पाणी आणि अन्न या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून मी पाण्याचा व्यवसाय सुरू केला आणि कँगेन मशीन सेल करण्यासाठी डिस्ट्रीब्युटरशिप घेतली. त्याचबरोबर अन्न अन्न म्हटलं की मी स्वतः पाच वर्ष बाहेरच्या देशात राहिल्यामुळे मला बाहेरच्या देशातील वेगवेगळे व्हिजिटर्स हे इंडियामध्ये येतात आणि ते स्पेसिफिकली कोरेगाव ह्या एरियात जास्त करून असतात आणि त्यांच्या गरजा ह्या वेगवेगळ्या युरोपियन, कोरियन, कॉन्टिनेंटल, इटालियन अशा वेगवेगळ्या फूडच्या सर्व्हिसेस आपण चालू करायच्या ह्या खूप दिवसापासून डोक्यात होतं आणि त्यामुळं आम्ही वेगवेगळे स्पॉट बघत होतो आणि कोरेगाव, कारण गावाशी चांगलं नातं असल्यामुळं कोरेगाव हे नाव लोकेशन चूज केलं आणि इथं आरोग्य जे अन्नाचा महत्त्वाचा रोल असतो त्याच्या सर्व्हिसेस देण्यासाठी पहिली फ्रँचायझीज सिओल बुन्सिक, जे की कोरियनचे पीटर सर आहेत, त्यांचे एक सक्सेसफुल मॉडेल त्यांनी पुण्यामध्ये रन केलेलं आहे, त्यांची आम्ही फ्रँचायझीज घेतली आणि कोरेगाव पार्कमध्ये पहिली फ्रँचायझीज आम्ही सिओल बुन्सिक नावाची चालू केलेली आहे. तर आता वेगवेगळ्या फूड आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे फूड आम्ही सर्व करणार आहोत. त्याच्यामध्ये कॉफीज आहेत, डेझर्ट्स आहेत, व्हेज आहे, नॉनव्हेज आहे. तर कोरियन फ्लेवरचे स्पेसिफिक एक नवीन कॉन्सेप्टचे फूड आहे ते सर्वांना अवेलेबल होणार आहे. तर माझी एक विनंती आहे सर्वांना, कोरेगाव पार्क तसेच भारतात और आंतरराष्ट्रीय सर्व लोकांना की प्रत्येकाने इथं येऊन टेस्ट करावं आणि त्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट असेल तर ते आम्हाला सांगाव्या, आम्ही त्या दुरुस्त करून तुम्हाला सर्व फूडची सर्व्हिसेस देण्यासाठी सक्रिय आहोत.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.